तर मित्रांनो, परत एकदा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओ घेण्याचं कारण म्हणजे जो आपण काल एक व्हिडिओ टाकलेला एक विवोचा Mobile त्या संदर्भात, तर तोच Mobile आणि पुन्हा त्याला प्रॉब्लेम आलेला आहे. तर प्रॉब्लेम काय आलेला आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल तर कालच्या व्हिडिओमध्ये काल आम्ही एक व्हिडिओ अपलोड केला होता. हा Mobile होता विवो वाय थर्टी. तर हा Mobile आलेला माईकसाठी, म्हणजे आपण जे बोलतो आवाज ते आवाज पुढे जात नव्हता, त्यासाठी का नाही मी हे नवीन किट पण घातलेलं, हे त्याचं जुनं किट आहे. तर मी हे नवीन किट पण घालून प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला होता. आणि म्हणजे काल हा मोबाईलचा म्हणजे डिस्प्ले गेलेला, यावर मी व्हिडिओ टाकलेला काल, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर नाही बघितला असेल तर जाऊन आपल्या चॅनलवर आहे, जाऊन बघा तुम्ही. तर सगळं Mobile व्यवस्थित झालेला, फक्त आज सकाळी आज सकाळी Mobile मी डिगीतनं काढले, म्हणजे माझ्या गाडीतून जे आपल्या गाडी स्कूटीमध्ये ठेवलेलो त्या डिगीतनं काढाल तो तर Mobile हातातून पडला आणि इथे क्रॅक गेला आणि आणि डिस्प्ले गेला पूर्णपणे. सगळं Mobile रेडी झालेला, फक्त याला फिटिंग करायचं होतं. तर मी हे डिग्गीतनं म्हणजे काढलेलं Mobile हातातनं आणि निसटला तर आणि इथे क्रॅक गेला. काय काय कळेना झाले, काय साडेसाती लागल्या काय. तर परत आणि आपलं नवीन डिस्प्ले याला घालायला पाहिजे. काल तर तुम्ही बघितलं असेल तर हा डिस्प्ले माझ्या हातातून गेला, म्हणजे याला लाईन आली, क्रॅक वगैरे काय गेलं नाही. किट पण नवीन घातले परत काल, आणि बटन कुठं म्हणजे बटन हरवलेले आहे, बटन पण घातलेलं आहे, डिस्प्ले फिटिंग केलं नवीन. परत आज आणि डिस्प्ले ह्याचा गेलेला आहे, म्हणजे हातातून निसटलेला डिस्प्ले क्रॅक झालेला आहे. तर काही कळेना झाले काय Mobile आता इथून म्हणजे पहिला आणि नवीन डिस्प्ले घालायला पाहिजे आणि डिस्प्ले घालून व्यवस्थित आता जरा जपायला पाहिजे याला. विवो कंपनीचा Mobile आहे हा, वाय थर्टी मॉडेल आहे. तर तुम्ही हा बघितला असेल विवो वाय थर्टी, म्हणजे त्याचा बॅक पॅनल. तर आता याला मी नवीन डिस्प्ले घालणार आहे आणि फिटिंग करून त्या कस्टमर द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, मलाच काही समजेना या मोबाईलला काय झाले ते कळेना, म्हणजे काय सारखं म्हणजे दोन वेळा डिस्प्ले गेलेला आहे या मोबाईलचं. आता तर माझ्या just Vivo Y two hundred pro five G हा Mobile आलेला आहे. बॅक पॅनल क्रॅक झालेला आहे ह्याचं, तर ते चेंज करण्यासाठी असं कधी काय होत नसते. तर हा मोबाईलला काय झाले मलाच काय सुचेना.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या मोबाईलबद्दल कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मला आता जायला पाहिजे या मोबाईलचा डिस्प्ले आणायला आणि पूर्णपणे व्यवस्थित त्याला फिटिंग करायला पाहिजे. तर ते कस्टमर आता खूप रागावले माझ्यावर, कारण की एक दोन दिवस झाले या मोबाईलच्या मागं आहे आपण. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. तर या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.